मलकापूर शहरातील ऐतिहासिक वारसा आणि गोवंश संरक्षणाच्या मुद्द्यांवर विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाने आवाज उठवला आहे. ऐतिहासिक नोंद असलेल्या हनुमान वेशीवर करण्यात आलेल्या बदलांविरोधात त्यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. हनुमान वेशीच्या संरचनेत मिनार स्वरूप तयार करून तिचे ऐतिहासिक महत्त्व नष्ट करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप या संघटनांनी केला आहे. तसेच मलकापूर शहरात वाढलेल्या अवैध गोवंश तस्करी विरोधात कठोर पावले उचलावीत, गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी आणि अवैध कत्तलखान्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या विषयांवर उपविभागीय अधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. प्रशासनाने यावर तातडीने निर्णय घेतला नाही तर आंदोलन छेडले जाईल असा इशाराही बजरंग दलाने दिला आहे.
नमस्कार. आज मलकापूर या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू सनातन धर्म याचं पालन करणारे हे जे लोक आहे या ठिकाणी आलेले आहे. हे हिंदू योद्धा यांनी आज उप जिल्हा या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये गोहत्या आणि ऐतिहासिक वस्तूसोबत कुठेतरी छेडछाड झालेली आहे, त्याचा यांनी विरोध म्हणून या ठिकाणी संतोष शिंदे हे अधिकारी आहे, यांना निवेदन दिलं आहे. आपण जाणून घेऊया की यांचं निवेदन काय आहे, त्यांच्या मागण्या काय आहे. आपका जो आज का निवेदन दिया हुआ है उसके बारे में आपकी कौन सी मांगनी है ऐसी?
सर्वांना माहीत आहे, संपूर्ण भारतामध्ये गाय ही सर्वांचं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक दिवसापासून गो हत्याबंदीचा कायदा लागू झालेला आहे, परंतु सरकारचं कायदा लागू झाल्यावर सुद्धा त्याच्या अंमलबजावणीकडे मात्र लक्ष नाही आणि दिवसेंदिवस गौ हत्येचं प्रमाण परत वाढत आहेत. या राज्यातून त्या राज्यामध्ये मध्यरात्रीला अनेक कंटेनरद्वारे गायींची तस्करी आजही होत आहे.
आमची सरकारला अशी विनंती आहे की जी वेसचे त्यांनी विभत्सीकरण केलेले आहे ती वेस जशीच्या तशी प्रकारात आम्हाला करून देण्यात यावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद बजरंग दल शासनाला 8 दिवसाचा अल्टिमेट देत आहेत. या 8 दिवसामध्ये त्यांनी पूर्वीप्रमाणे वेसचे स्वरूप नाही केले तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल सदर जागेवरती आमरण उपोषण करणार आहे व ही बाब सरकारने लक्षात ठेवावी. विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे उग्र प्रमाणात निषेध करण्यात येईल आणि जे काही याच्यामध्ये कारवाई होईल याला पूर्ण सरकार जबाबदार राहील, याची नोंद घेण्यात यावी. जय श्रीराम.
तर या ठिकाणी यांच्याकडनं अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या आहे की जुन्या ज्या ऐतिहासिक वस्तू आहेत यासोबत छेडछाड होऊ नये, गोवंशाची कुठंतरी संरक्षण व्हावं या दृष्टिकोनातून आज यांनी मलकापुरामध्ये उपविभागीय कार्यालय या ठिकाणी संतोष शिंदे यांना निवेदन दिलेलं आहे. मी अनिल कुमार गोठी, Sudarshan news, मलकापूर.